श्री गणेशाय नमः आणि श्री स्वामी समर्थ. आपले बाप्पा आणि आपले स्वामी या दोघांचाही आशीर्वाद तो आपल्या सर्वांवर राहावा एवढीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आपल्या डेली व्लॉगमध्ये मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज ना माझा मूड खरंच खूप फ्रेश फ्रेश होता. कारण काय आहे ना, मागच्या काही 10-15 दिवसात खूप जास्त धावपळ झाली होती. कारण तुम्ही तर पाहिलं असेल, आता घरालाही कलर करायचं काम चाललेलं होतं. तर तेव्हा ना म्हणजे सर्व पसारा गोळा करून बाहेर काढायचा होता. त्यानंतर परत मग ते कलरिंग करताना काम तर जास्त काही नव्हतं, पण नंतर परत ते कलरिंग करताना ना असं धांदल उडायची रोजचीच कामं करण्याची. आणि त्यानंतर परत मग छोट्या साहेबांचा वाढदिवस जवळ आलेला होता. मग तो देखील म्हणजे जरा जरा जल्लोषात साजरा करायचा असा योग आला होता यावर्षी. कारण माझं खूप दिवस म्हणजे जसं त्याचा जन्म झाला तेव्हापासून मनामध्ये काही थॉट होते, प्रत्येक आईवडिलांचे असतात की आपल्या बाळाचा अशा पद्धतीने म्हणजे वाढदिवस वगैरे करावा वगैरे. आणि तसंच माझं देखील होतं, परंतु काही त्याचा योग जुळून येत नव्हता आणि यावर्षी आला देखील. मग त्यासाठी ना मग आम्हाला परत मग जो काही पसारा आहे ना तो सर्व भरून सॉरी साफ करून मग नंतर तो घरामध्ये लावायचा होता. आणि वाढदिवसाच्या अगोदर ते करायचं होतं, त्यामुळे खूप जास्त गडबड चाललेली होती. आणि त्यानंतर तो वाढदिवस आला तोंडावर आणि तो झाला की लगेच दुसऱ्या दिवशी आम्हाला ना गावाकडे जायचं होतं यात्रेसाठी. आणि आमची तर काही एवढ्या घाई गडबडीमध्ये बॅगसुद्धा पॅकिंग झालेली नव्हती. आणि मग नंतर परत वाढदिवस केल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे रात्री आम्हाला झोपायला ना 1:30 वाजले होते आणि नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी गावाकडे जायचे म्हणून लवकर उठलो होतो. आणि रात्रीचे तर म्हणजे आता आम्ही तर तसे पंतरवाळे वगैरे आणले होत्या, परंतु जी काही स्वयंपाकाची भांडी होती, मोठी मोठी पातेली वगैरे ते सर्व घासून वगैरे ठेवायची होती, ज्याचे त्याचे देऊन टाकायचे होते. आणि त्यानंतर बॅग वगैरे पॅक करून आता आम्ही तर 8 दिवसासाठी गावाकडे जाणार होतो, त्यामुळे बाहेर जो काही पसारा आहे तो मध्ये आतमध्ये आणून टाकायचा होता. असं आमचे म्हणजे घाई गडबड चालू होती. आणि तिकडे गावी गेलो नाही तोपर्यंत तर लगेच दुसऱ्या दिवशी परत यात्रेसाठी लगेच निघायचं होतं. त्यामुळे ज्या दिवशी यात्रेला जायचं त्या दिवशी आम्ही पहाटे 3 वाजता उठलो होतो आणि तेव्हापासून आवरायचं चालू होतं. आणि नंतर मग येथे यात्रा तर काय आमच्या गावात नव्हती, आमच्या गावातली यात्रा होऊन गेली होती, परंतु ही आमच्या कुलदैवताची यात्रा होती सोनारी येथे, जी तालुका परांडा जिल्हा उस्मानाबाद येथे हे सोनारी हे गाव आहे, म्हणजे देवस्थान आहे. आणि तिथे जाऊन मग ही यात्रा सेलिब्रेट म्हणजे साजरा करायची होती. आणि तिथे 2 दिवस राहावं लागत होतं, त्यामुळे तिथे ना असं घर तर स्वतःचं नव्हतं, तशी सोय तर केलेली होती राहण्याची, पण असं ना घर स्वतःचं घर नसल्यावर आणि बाहेर असं राहायचं म्हटल्यावर जरा ताटल्यागत होतच होतं. आणि त्यात उन्हाळ्याचे दिवस होते आणि यात्रेत काही एवढं वाटलं नाही, तिथे तर खूप उत्साह होता आणि खूप भारी वाटलं तसं तिथं. पण जसं माघारी फिरलो ना तसं मग अंग खूप असं जडजड वाटलं, थकवा जाणवू लागला आहे. नंतर आल्यानंतर समजलं. परत तिकडून आलो नाही की परत मग एक दिवस म्हणजे रात्रभर मम्मीकडे राहिलो, दुसऱ्या दिवशी सकाळी मग नंदांकडे गेलो, म्हणजे माझ्या मिस्टरांच्या बहिणींकडे. आणि तिथून तिथं त्यांच्यापाशी 2-3 तास बसलो असेल की मग लगेच पुण्याकडे निघालो. अशा प्रकारे आमची ना घाई गडबडच चाललेली होती. आणि इकडे आलो नाही तोपर्यंत गुरु आणि गुरुचे पप्पा हे दोघे देखील आजारी पडलेले होते. आणि मला देखील थकवा जाणवत होता, म्हणजे असं अंग खूप जडजड जाणवत होतं. अशा प्रकारे आमची खूप धावपळ झालेली होती. आणि आज ना मी कामापासून निवांतच होते, म्हणजे 2 दिवस तर आरामच केलेला होता आणि मग खूपच असं आळसल्यागत झालं होतं. आणि आज जरा मूड फ्रेश होता, कारण ना आता इकडे पुण्याच्या साईडला, मला वाटतं पूर्ण पुण्यामध्ये आहे की नाही माहिती नाही, पण वाघोलीच्या साईडला ना आता इकडे खूप आभाळ येते. तुमच्या इकडे पण येते का? तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहता ते कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या साईडला सुद्धा आभाळ येते का किंवा पाऊस वगैरे पडला आहे का हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि मग इकडे ना खूप आभाळ येत होतं आणि असं वातावरण पूर्ण ना असं ढगाळ ढगाळ झालेलं होतं, काही सुद्धा ऊन वगैरे नव्हतं, त्यामुळे खूपच भारी वाटत होतं. कारण उन्हाळ्यात ना एवढं जास्त गरम होत होतं आणि ऊन पण एवढं होतं ना की घरातलं एक जरी नेहमीचंच एखादं जरी काम केलं ना तरी खूप जास्त असा थकवा जाणवत होता. आणि मलाच समजत नव्हतं की असं माझ्यासोबत का होत होतं ते. का तुमच्यासोबत सुद्धा असं होत होतं का की थोडं एखादं काम केलं तरी असं खूप थकल्यागत होत होतं. आणि आता ह्या वातावरणामुळे ना खरंच काम करण्यासाठी सुद्धा खूप जास्त असं फ्रेश वाटतंय, मग काम करण्याची सुद्धा इच्छा होते. आणि आज तर मला काही म्हणजे एवढं जास्त काम नव्हतं, कारण आज गुरुच्या पप्पांचा उपवास होता आणि त्यामुळे आम्हाला जास्त काही स्वयंपाक नव्हता, कारण सकाळी खिचडीचा वगैरे नाश्ता करण्यात आलेला होता. त्यामुळे मी आणि गुरुच होतो फक्त दुपारच्या जेवणासाठी, म्हणून म्हटलं आता जास्त काही करत बसण्यापेक्षा ना खिचडी बनवावी. आणि मग खिचडी मी बनवत होते, म्हणजे सॉरी तांदळाचा मसाले भात जो आपण म्हणतो ते बनवत होते. आणि तोपर्यंत याच्या हातात ना मोबाईल दिलेला होता. खरं तर मला ना ह्याचा स्क्रीन टायमिंग खरंच खूप कमी करायचं आहे. तसं तर अगोदर एवढं नव्हतं, पण आता खूप जास्त म्हणजे ह्या 2-4 दिवसात किंवा या 8 दिवसात म्हणू शकता गावाकडे गेल्यापासून ना खूप जास्त वाढलेलं आहे. कारण गावाकडे गेलो होतो त्यामुळे तिकडे धावपळ होती आणि इकडे आल्यानंतर त्याचे मित्रमंडळी सगळे गावाकडे गेलेले होते आणि तो एकटाच होता, मग त्याला खेळायला कोण नव्हतं. मग घरात परत आपण कामात असल्यावर आपल्याला सुद्धा म्हणजे असं वाटतं ना की लेकरू एकटंच खेळतंय, त्यामुळे मग वाईट वाटायचं. मग थोडा वेळ का होईना असं मोबाईल द्यावं वाटायचं आणि मग तो थोडा वेळ कधी 1 तासात बदलून जात होता तो ते देखील समजत नव्हतं. आणि मग अशा पद्धतीने मी खिचडी बनवेपर्यंत ह्या साहेबांनी तुम्ही पाठीमागं बघू शकता की एवढा जास्त पसारा करून ठेवलेला होता, बेड वगैरे पूर्ण विस्कटून ठेवलेलं होतं. आणि किती जरी घर आवरलं तरी काही ना काही पसारा कुठे ना कुठे राहतच होता आणि तो देखील आवरायचा चालू आहे. पण मी स्वतःलाच म्हणजे प्रॉमिस केलं की मी आता इथून पुढे ना क्लिनिंगचे व्हिडिओ एवढे जास्त टाकणार नाही, कारण त्याला ना एडिटिंगला खरंच खूप जास्त टायमिंग लागतो आणि तुम्ही सुद्धा बोर झाले असाल हे क्लिनिंगचे असे व्हिडिओ पाहून पाहून, आणि मी सुद्धा बोर झाले टाकून टाकून. आणि मग आज इथे ना मी एक पार्सल मागवलं होतं, साड्या मागवल्या होत्या.
सॉरी, एकच साडी मागवली होती आणि किचनसाठी एक वस्तू मागवली होती, काय ते मी पुढे दाखवतेच. ॲक्च्युली ना मला ना मीशोवरून साडी मागवायला खरं तर धाकधुकच वाटत होती, परंतु मागच्या ना 2-3 महिन्यापासून मला वाटतं गुढीपाडव्यापासून मी ना 2-3 साड्या मागवल्या होत्या आणि खरंच मला त्या खूप जास्त आवडल्या. खरं धाडस तर मी ना गुढीपाडव्याच्या टायमिंगला साडी मागवली होती तेव्हापासूनच करायला स्टार्ट केलं, कारण मी ना गुढीपाडव्यासाठी जी साडी मागवली होती ती 500 रुपयालाच होती आणि पाडव्यासाठी म्हणून मी ती जास्त प्राईसची मागवली होती, म्हणजे जास्त म्हणजे 500 रुपये माझ्यासाठी जास्तच होते, म्हणून म्हटलं चला की 500 रुपये देऊन बघावे किंवा त्या 500 रुपयामध्ये साडी घेऊन बघावी. आणि खरंच ती साडी मला खूप जास्त आवडली. 500 रुपयामध्ये असं काही येतं ना, आणि लोकल दुकानामध्ये घ्यायला गेलात ना मग तुम्हाला समजेल की 500 रुपयामध्ये कशी साडी येते. त्या मानाने ना माझी गुढीपाडव्याची साडी ना खूप म्हणजे खूपच छान होती आणि गावाकडे मी तेव्हा घातली होती तेव्हा देखील सर्वांना खूप आवडली. मग त्यानंतर ना मी गावाकडे जायचं म्हणून परत एक साडी मागवली होती आणि तीच साडी मी गुरुच्या बड्डेला देखील घातली होती आणि ती मला वाटतं 250च्या आतमध्येच का अशी काहीतरी होती ती साडी आणि ती पण खूप जास्त सगळ्यांना आवडली. म्हणून मग ना आता आमच्या इथे म्हणजे थोड्या दिवसांनी ना आता एक कार्यक्रम येणार आहे जवळचाच, मग तिथे मला घालण्यासाठी आणखीन एक साडी पाहिजे होती. खरं तर मग साडी मागवलेलं खूप दिवस म्हणजे साड्या नवीन घेतलेल्या खूप दिवस झाले, त्यामुळे मग आता त्याच त्याच साड्या घालून बोर झाले. कारण जसं लग्न झालं ना त्यानंतर ना मी मागच्या 2 वर्षा किंवा 2 किंवा 2च वर्षापासून साडी घेत असेल आणि ती पण फक्त दिवाळीत आणि ती किंवा मग असं यात्रेला वगैरे जायच्या टायमिंगला, आणि ती पण दिवाळीतच म्हणजे अशी चांगली घेत होते, अशी भारीतली 1000पर्यंतची, आणि त्यानंतर यात्रेला जायच्या टायमिंगला 500 रुपयापर्यंतची घ्यायचे. मग आता त्याच त्याच साड्या घालण्यात आल्यामुळे ना मग नंतर मी हे साडी म्हणजे आता एंगेजमेंटसाठी मागवली, आमच्या जवळचीच एंगेजमेंट आहे आणि त्यासाठी मग म्हटलं चला स्वस्तात मस्तच मागवूया, खूप अशी महाग नको, कारण आता खूप साड्या झाल्या आहेत. परत अजून मिस्टर परत म्हणतील की तू सतत आता मीशोवरनं काही ना काही मागवतच जाते का म्हणून. म्हणून मी ही साडी मागवली आणि ही साडी पाहता पाहताना मला खूप हसू येत होतं, कारण ना मी एकदा ना मला वाटतं 11वीत असेल मी आणि त्यावेळेस मी अशाच कलरचा ना हे स्टोन किंवा स्कार्फ आपण काय म्हणतो ना तो घेतला होता. आणि त्यावेळेस ना आमची मम्मी काय करायची ना माझ्या किंवा बहिणीच्या आमच्या दोघींच्या असे म्हणजे स्कार्फ यूज करायची, ते पण कधीतरी येता जाता, असं तर यूज करत नव्हती ती, पण येता जाता करायची कुठे जायचं म्हटलं तर. आणि तसं तर ती खूप जास्त कुठे जात नसायची, पण कधी तिच्या वडिलांना, त्यावेळेस तिचे वडील होते आणि तेव्हा तिकडे भेटायला वगैरे जायचं म्हटलं तर ती ती आमची यूज करायची. आणि म्हणजे एकदा ना ती माझा असा स्कार्फ घेऊन गेली होती आणि तो सेम ह्याच कलरचा होता. आणि काय झालं होतं ना, ती असं घेऊन गेली, तिला ओळखीचं कोणतरी भेटलं तिथं. आता तिचं माहेर म्हटल्यावर तर ओळखीचं कोण ना कोण असणारच ना. मग तेव्हा मग तिला वाटेत कोणतरी भेटलं आणि त्यांनी तिला सहज असं विचारलं तो स्कार्फ वगैरे पाहून की का गं काय झालं, तुझी तब्येत वगैरे खराब आहे का म्हणून. आणि तिला समजलंच नाही की असं का विचारतात म्हणून. आणि नंतर परत मग ते समोरचे म्हटले की तू शाल का पांघरली म्हणून, कारण हा ही साडी जी आहे ना ती शालीच्या कलर सारखीच आहे, कारण शालचा कलरसुद्धा असाच असतो ना, मग त्या स्कार्फचा सुद्धा असाच होता आणि मग तो शालसारखा वाटत होता. आणि ते ऐकून ना तिला हसावं की रडावं एवढं काही समजत नव्हतं. आणि तेव्हापासून ना ती मला एवढी बडबड करते की तू आता इथून पुढे ना अशा कलरचं कधी काही म्हणजे घे, मग मी तुला सांगते, असं ती मला अजूनसुद्धा म्हणते. आता ही जर साडी पाहिल्यावर काय म्हणेल माहिती नाही, म्हणून मला ही साडी पाहून खूप जास्त हसू येत होतं. खरं तर मागवताना सुद्धा मला वाटायचं की ही तशीच दिसते की काय, आणि खरंच दिसते. आता ह्याच्यासाठी ना मला काहीतरी वेगळं करावं लागेल, नाहीतर मला परत खूप ओरडा भेटणार आहे. मिस्टरांचा नाही पण मम्मीचा किंवा कोणाचा ना कोणाचा तरी भेटणार आहे की हे असलं काय मागवले, तुला काही चॉईस नाही, असं बऱ्याच जणांचं म्हणणं असतं अशा कपडे वगैरे घेण्याबाबतीत. मग तुम्हाला आवडते का नाही ही साडी सांगा. आणि या बाबतीत ना म्हणजे ही साडी घातल्यानंतर, वेअर केल्यानंतर मी तुम्हाला एक शॉर्ट व्हिडिओ दाखवेनच, टाकेनच, तेव्हा मग सांगा ही साडी माझ्यावर कशी दिसते आणि ही मी खरंच एंगेजमेंटसाठी घालू शकते का. आणि त्यानंतर ना मी किचनसाठी ना हे अशा प्रकारे ना एक काय म्हणतो आपण स्टँड वगैरे म्हणू शकतो ते घेतलं होतं. कारण किचनच्या ना जिथे आपण साबण वगैरे ठेवतो, तुम्ही पाहिलं असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, तिथं ते साबण ठेवताना पाणी ते बोरच्या पाण्याचे खूप जास्त डाग पडलेले होते आणि मग त्याच्यासाठी मी हे घेतलं होतं. आणि त्याच्यासोबत ना मला हे स्टिकर मिळाले होते ते लावण्यासाठी. आता ते कसे लावावे ते समजत नव्हते, पण त्याला हे अशा प्रकारे बघितलं खोलून तर ते चिकटा होता, चिटकत होतं ते. मग नंतर ते आपलं पार्सल बघेपर्यंत तोपर्यंत आपली खिचडी पण झालेली होती. मग घरात काकडी होती, मग मी ती काकडी सोलून चिरायला घेतली तर हे बघा ती फुसकीच निघाली, म्हणजे आतून ना असं खूप जास्त हे असं हे झालेली आहे ती, म्हणजे अशी निब्बर राहिलीच नाही जशी फ्रेश फ्रेश काकडी असते ना तशी, कारण आणून 2-3 दिवस झाले आणि ती वरतीच होती, काय फ्रीजमध्ये नव्हती आणि मग त्यामुळे तसं झालं. आणि या किचनच्या साईडला तुम्ही पाहू शकता मार्बलने ना आम्ही फरशी बसवायच्या टायमिंगला त्या फरशीवाल्यांकडून बसवून घेतलं होतं आणि त्यांना हे किचनच्या या साईडला सुद्धा बसवायला सांगितलं होतं जिथं बेसिन वगैरे आहे ना. आणि हे बघा हे स्टिकर तर दिलेले आहेत पण याच्यासोबत ना स्क्रू सुद्धा दिलेले आहेत. ते कुठे पडले होते काय माहिती, मला सापडले म्हणजे नंतर सापडले. हे सुद्धा आपण याला चिटकवू शकतो, म्हणजे लावू शकतो, पण आता आपल्याकडे काही ड्रिल नाही आहे त्यामुळे मी हे नाही याने नाही फिक्स करणार, हे फक्त स्टिकरने बघते आता कसे होत आहेत कसे नाही. तर चला आपण ॲडजस्ट करूया. आणि हे स्टिकर ना खरंच खूप छान होते, खूप म्हणजे फिक्स पद्धतीने बसत होते. आणि हे जर तुम्ही एकदा चिटकून व्यवस्थित ठेवले ना, म्हणजे माझ्याकडून काय झालं तर मला हे व्यवस्थित बसवता आले नाहीत, मला डबल ते काढून परत एकदा बसवावं लागले, त्यामुळे हे जरा व्यवस्थित बसले नाहीत. पण हे एकदा जर फिक्स केले ना तर ते मला वाटतं परमनंटली राहू शकतात, लवकर तर निघणार नाहीत किंवा 2-4 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त पण टिकू शकतात. आता मी परमनंटली म्हणते पण किती ते आता मला पण नाही माहिती, पण हे माझ्याकडून जरा जास्त म्हणजे दूरच लांबच्या अंतरावर झालं म्हणून मग मला ते परत काढावे लागले.
आणि मग अशा पद्धतीने मग ते व्यवस्थित मी जरा फिक्स करून घेतलं आणि खरंच खूप छान स्टिकर होते. आणि ते म्हणजे ते स्टँड किंवा होल्डर म्हणू शकतो आपण, ते पण खूप छान आहे. आणि ह्याच्यामुळे ना मग काय होतं, जे खाली जे म्हणजे आपण नळापाशी जे हे ठेवतो ना म्हणजे साबण वगैरे जे काही आपलं भांडी घासण्याचं किंवा बेसिनजवळचं साफसफाईचं, किचनच्या साफसफाईचं सामान असेल ते आपण बेसिकली काय करतो, बेसिनच्या साईडलाच ठेवतो. आणि मग त्यामुळे काय होतं की हे आता आमचं बोरचं पाणी आहे म्हणजेच हार्ड वॉटर आहे आणि यामुळे मग ते पाण्याचे डाग तर किंवा साबणाचे डाग जे असतील ते त्या खाली तसेच राहतात. आपण म्हणजे क्लीन करतो पण बऱ्याच वेळा ते राहून जातं. कधी कधी आपण कंटाळा करतो आणि त्यामुळे मग ते डाग कधी नकळतपणे पडून जातात, ते आपल्याला पण समजत नाही. आणि मग हे जे रोप सेरा क्लीनने मी ते क्लीन तर केलेलं होतं, पण हे आपण सामान्य नागरिक हे सतत सारखं सारखं तर आणू शकत नाही ना, कारण ते 180 रुपयाला काहीतरी 1 लिटरची बॉटल आहे आणि ती काही आपल्याला एवढी जास्त म्हणजे सारखीच लागणार नाही. आता ही मला फरशी क्लीन करायची होती त्यामुळे मी मागवली होती आणि त्यामुळे मग नंतर मी अशा पद्धतीने मग हे होल्डर मागवलं, जेणेकरून जे काही ते खालचं सामान असेल ना ते वरती बसेल. आणि मग अशी सांगायचंच राहून गेलं की मी ते ना फरशीवाल्यांनाच इथे या साईडला मार्बल करायला लावलं होतं, जेणेकरून हे असं काही सामान असेल ते वरती मला ठेवता यावं म्हणून. पण ते त्यांचं काय होतं काय माहिती, त्यांनी ते बनवूनच दिलं नाही. फरश मी ना घराच्या कामाच्या बाबतीत ना म्हणजे बाकीच्या कोणालाच काही म्हणणार नाही, कारण खूप छान पद्धतीने काम करून दिलं, पण फरशीवाल्यांनी मात्र आमचं काम मात्र बिघडून दिलं. त्यांच्यावर तेवढं मग म्हणजे असं म्हणजे मन नाराज झाल्यासारखं झालं की त्यांनी मात्र एवढं काम म्हणजे व्यवस्थित करून दिलं नाही म्हणून. आणि असं होतं ना की एखाद्याने का म्हणजे असं पैसे देऊन पण काम व्यवस्थित नाही केलं तर आपल्याला नंतर परत असं म्हणजे मनामध्ये एक असं म्हणजे वाटतं की आता इथून पुढे ना त्यांना कधीच काम देऊ नये असं, किंवा दुसऱ्यांना तरी आपल्या अगोदर म्हणजे हुशार करावं की बाबा हे असे असे करतात म्हणून. आणि त्यातले त्यात आपले महाराष्ट्रीयन लोक तर करत नाहीत. आणि हे बघा इथे ना साबणाचं हे जे खोकं होतं ना हे कधीचंही मला पण आठवत नाही. हे एकदा ना मी डीमार्टमधून ना सोनपापडीचं ना ते बाय वन गेट वन असताना ते घेतलं होतं आणि त्याचंच होतं आणि तेव्हापासून यूज करते, खूप दिवसांपासून मला पण आठवत नाही आहे. आणि आता ते खूप जास्त खराब झाले. आता आपलं हे स्टँडवरचं जे काही म्हणू शकतो आपण ते नवीन नवीन आहे तर साबण पण बदलायला हवा म्हणून मग मी इथे ना हे म्हणजे भाजी आणली होती काहीतरी पार्सल, त्याचं हे जे म्हणजे डब्बा होता तोच यूज. आता लास्टला हा कोपरा कसा वाटत आहे हे नक्की सांगा.